श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासू सुनेचं नातं. दीपालीचा विवाह प्रशांतसोबत ठरला आणि सासरी जाण्याआधीच तिने अनेक गोष्टी ऐकल्या होत्या, विशेषतः सासूबाई शोभाताईबद्दल. तुझ्या सासूबाई फार कडक आहेत हं. त्यांच्या घरात प्रत्येक गोष्टीचे नियम आहेत. कुठे जाताय, काय करताय यावर त्यांचे बारीक लक्ष असते, दीपालीच्या काकूने सांगितले. हो ना, त्यांना कोणत्याच गोष्टीत गोडवा नाही. त्या एकदम शिस्तप्रिय आहेत, काकूच्या मैत्रिणीनेही दुजोरा दिला. हे ऐकून दीपालीच्या मनात भीती दाटली. लग्नाच्या आनंदातही ती सासूबाईंसोबत कसं निभवायचं याचाच विचार करत होती. आईने समजवताना म्हटलं, सुनबाई असली तरी तू आधी माणूस आहेस. मनापासून आपलं घर समजशील तर ते आपल्याला स्वीकारेल. पण मनातून तिची धाकधूक कमी होत नव्हती. लग्नानंतर पहिल्यांदा सासरी आल्यावर सगळीच माणसं नवीन होती. प्रशांत तर समजूतदार होता, पण सासू कशा असतील हे लवकरच समजणार होते. पहिल्याच दिवशी सकाळी दीपाली उठली तोपर्यंत शोभाताई स्वयंपाकघरात काम करत होत्या. तिला वाटलं, हे बघा, मला उठवलंही नाही, आधीच नाराज आहेत वाटतं. ती तडक त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाली, मी काही मदत करू का? शोभाताईंनी शांतपणे तिला पाहिलं. तू अगोदर अंघोळ करून फ्रेश हो, मग मी सांगते काय करायचं. अजून वेळ आहे तुला शिकायला. ही काय अपेक्षित प्रतिक्रिया नव्हती. दीपालीला वाटलं, हे बघा, पहिल्याच दिवशी नियम ठरले. एके दिवशी घरात एक काका आले होते. ते दीपालीला म्हणाले, तुझ्या सासूबाई फार कडक आहेत ना? घराच्या नियमांवरून कधीकधी सगळ्यांनाच दमछाक होते. हे ऐकून दीपालीला नकळत हसू आलं, कारण ती अजून स्वतः अनुभव घेत नव्हती. पण मनात कुठेतरी वाटलं, एवढे लोक जर असं म्हणत असतील तर त्या खरंच कठोर असतील का? दिवस जात होते. शोभाताईंचा प्रत्येक निर्णय हा काटेकोरपणे घेतला जात होता. घरातलं प्रत्येक काम ठराविक वेळेतच व्हायला हवं. प्रत्येकाने स्वतःची जबाबदारी पार पाडावी लागे. एकदा दीपालीने प्रशांतला विचारलं, आई इतक्या शिस्तप्रिय का आहेत? त्या थोड्या मोकळेपणाने का वागत नाहीत? प्रशांतने हसून सांगितलं, आईचा स्वभाव लहानपणापासूनच असा आहे. वडिलांच्या जाण्यानंतर त्यांनी हे घर सांभाळलं. कधीही कोणाच्यावर अन्याय करत नाहीत, पण चुकीच्या गोष्टी सहनही करत नाहीत. हे ऐकून दीपालीला थोडंसं आश्चर्य वाटलं, पण मनातून तिच्या सासूबाईबद्दल आदर निर्माण व्हायला लागला. एकदा घरात मोठा सणवार होता. दीपालीला सर्व तयारीत मदत करायची होती, पण अनुभव कमी असल्यामुळे ती चुकत होती. तिने एका भांड्यात पुरण ओतलं, पण ते खाली सांडलं. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. सासूबाई आता नक्की ओरडणार असं तिला वाटलं. पण शोभाताई काहीच न बोलता शांतपणे म्हणाल्या, बरं झालं तुला आजच समजलं. चुकल्याशिवाय शिकता येत नाही. पण पुढच्या वेळी थोडं सावध राहा.
हे ऐकून दीपाली अचंबित झाली. तिला वाटलं, इतकी लोकं त्यांच्याबद्दल त्या कठोर आहेत बोलतात, पण सासूबाई एवढ्या कठोर आहेत का? हळूहळू दीपालीला कळत गेलं की सासूबाई कठोर नाहीत, पण जबाबदारीने वागतात. त्यांची प्रत्येक गोष्ट कुटुंबाच्या भल्यासाठी असते. एका दिवशी शोभाताईंची तब्येत थोडी बिघडली. दीपाली त्यांच्या जवळ बसली आणि म्हणाली, "आई, तुम्ही एवढं सगळं एकट्याने कसं सांभाळता? कधी कंटाळा येत नाही का?" शोभाताई थोडं हसल्या आणि म्हणाल्या, "कंटाळा काय गं, पण हे घर, हे कुटुंब माझी जबाबदारी आहे. आई असणं म्हणजे सगळं नीट ठेवणं. काळजी घ्यायला मी नाही तर कोण?" तो क्षण दीपालीच्या मनात खोलवर गेला. जी व्यक्ती कडक वाटत होती, तीच घराचा खरा आधारस्तंभ होती. सासरी येऊन दीपालीला काही दिवस झाले होते. सुरुवातीला तिला वाटलं होतं की शोभाताई फार कडक आहेत. पण हळूहळू तिच्या लक्षात येऊ लागलं की त्या फक्त जबाबदारीने आणि काटेकोरपणे वागतात. पण अजूनही तिच्या मनात शंका होती, त्या खरंच समजूतदार आहेत का, की ही फक्त वरवरची गोष्ट आहे? एके दिवशी घरातल्या सगळ्या महिला मंदिरात जाणार होत्या. दीपालीला खूप उत्सुकता होती, कारण तिला पहिल्यांदाच सासरच्या कुटुंबासोबत असे बाहेर जाण्याचा अनुभव मिळणार होता. तिने पटकन तयारी केली, सुंदर साडी नेसली आणि शोभाताईंच्या खोलीत गेली. "आई, आपण केव्हा निघायचं?" तिने विचारलं. शोभाताई काहीशा गंभीर स्वरात म्हणाल्या, "दीपाली, तू घरात थांब. आज बाहेरचं सगळं मी आणि मोठी वहिनी पाहतो. तू अजून नवीन आहेस, तुला सगळ्या गोष्टी माहिती नसतील." हे ऐकून दीपालीच्या चेहऱ्यावर निराशा उमटली. तिला असं वाटलं की सासूबाईंनी तिला दूर सारलं. तिला तर घरातली मुलगी म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्टीत सहभागी करून घेतलं जाईल असं वाटलं होतं. "पण आई, मी मदत करू शकते ना?" ती हळूच म्हणाली. शोभाताई हसल्या आणि म्हणाल्या, "हो गं, पण आज सगळ्या बायका एकत्र जमणार आहेत. तिथे अनेक गोष्टी बोलल्या जातात. कधी कधी गोष्टी उलटसुलट समजल्या जातात. मी तुला योग्य वेळी घेऊन जाईन. थोडं समजून घे." दीपाली काही बोलली नाही, पण मनातल्या मनात दुखावली. ही कसली सासूबाई, आपल्याला कुठे बाहेरही जाऊ देत नाही, असा विचार करत तिने तोंड वाकडं केलं. त्या दिवशी शोभाताई मंदिरात गेल्यावर घरात काम करणाऱ्या बाईंनी सुट्टी घेतली होती. संध्याकाळी प्रशांत घरी आल्यावर त्याने पाहिलं की दीपाली एकटीच घर आवरत होती. "अगं, तू एवढी कामं का करतेस? कुणी मदत नाही का केली?" प्रशांतने विचारले. "आई गेल्यावर सगळी जबाबदारी माझ्यावर पडली ना," दीपाली थोडी रागाने म्हणाली. शोभाताई परत आल्या तेव्हा प्रशांतने त्यांच्याकडे तक्रार केली, "आई, दीपाली एकटी घर काम करत होती. तुम्ही तिला मदत का केली नाही?" शोभाताई हसल्या आणि म्हणाल्या, "मदत करायचीच नव्हती. घर सांभाळायचं म्हणजे फक्त काम करायचं नव्हे, तर ते नीट समजूनही घ्यायचं असतं. ही शिकण्याची वेळ आहे." हे ऐकून दीपालीला पहिल्यांदा जाणवलं की सासूबाईंच्या दृष्टिकोनात काहीतरी वेगळं आहे. त्या फक्त कठोर नाहीत, तर त्या तिला काही शिकवू इच्छित आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी दीपालीने ठरवलं की ती सासूबाईंशी थोडं मोकळेपणाने बोलेल. "आई, तुम्ही माझ्यावर रागावलेले आहात का?" शोभाताईंनी तिच्याकडे पाहिलं आणि सौम्य आवाजात म्हणाल्या. "छे गं, असं कसं वाटलं तुला? म्हणजे तुम्ही मला बाहेर पाठवत नाही, कुठल्याही मोठ्या गोष्टीत सहभागी करत नाही," दीपाली म्हणाली. शोभाताई थोड्या शांत झाल्या आणि म्हणाल्या, "दीपाली, नवीन नात्यात थोडा वेळ लागतो. जशी घरातली माणसं तुला समजतात, तशीच तूही त्यांना समजून घ्यायला हवीस. मी तुला वाईट वाटावं म्हणून असं करत नाही. फक्त तुला आधी हे घर, त्यांची माणसं आणि त्यांचे विचार समजावेत अशी माझी इच्छा आहे." हे ऐकून दीपाली थोडी विचारात पडली. कदाचित आपणच फार लवकर निष्कर्ष काढतोय. एक दिवस घरात एक मोठा प्रसंग घडला. प्रशांतच्या मोठ्या काकू आल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर काही जुन्या गोष्टींवरून सासूबाईंसोबत वाद झाला. "शोभा, तुला घरात सगळं नियंत्रित करण्याची सवय आहे. तुला कधी दुसऱ्याचं ऐकायचं नसतं," त्या चिडून म्हणाल्या. संपूर्ण घर स्तब्ध झालं. दीपाली मनातून विचार करत होती, आई नक्की काय बोलतील? शोभाताई शांत होत्या. त्यांनी हळूच उत्तर दिलं, "मी फक्त माझ्या जबाबदाऱ्या पार पाडते. प्रत्येक आईला वाटतं की तिचं घर उत्तम असावं. मीही त्याच विचाराने वागते." त्यांच्या शांत आणि संयमी उत्तराने वातावरण निवळलं. त्यानंतर दीपालीने त्या दिवशी सासूबाईंना पहिल्यांदा वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं. त्या खऱ्या अर्थाने कुटुंबाचा आधार होत्या. आता दीपालीनं ठरवलं की सासूबाईंना आधी समजून घ्यायचं. तिने हळूहळू घरातल्या गोष्टीत लक्ष घालायला सुरुवात केली. एक दिवस प्रशांत लवकर ऑफिसला गेला आणि शोभाताई काहीशा थकल्या होत्या. "आई, तुम्ही आज थोडी विश्रांती घ्या. मी स्वयंपाक पाहते," दीपाली म्हणाली. शोभाताई थोडं नकार देणार होत्या, पण मग हसून म्हणाल्या, "ठीक आहे, पण मी तुला सांगत जाईन." त्या दिवसापासून त्यांच्या नात्यात एक वेगळीच गोडी निर्माण झाली. दीपालीला आता सासूबाईंशी बोलायला, त्यांचं ऐकायला आणि त्यांच्याकडून शिकायला आवडू लागलं. एका संध्याकाळी शोभाताई तळमजल्यावर एका आजीशी गप्पा मारत होत्या. त्या आजी म्हणाल्या, "तुझी सून खूप छान आहे हं. अगदी तुझ्यासारखीच शिस्तप्रिय होईल." हे ऐकून दीपाली आणि शोभाताई दोघीही हसू लागल्या. त्या क्षणी दीपालीच्या मनात एक वेगळंच समाधान आलं. तिला आता सासूबाईंबद्दल जे गैरसमज होते, ते पूर्णपणे दूर झाले होते. दीपाली आता सासूबाईंना आधीपेक्षा वेगळ्या नजरेने पाहू लागली होती. त्या फक्त कडक आणि शिस्तप्रिय नव्हत्या, तर त्यांच्या प्रत्येक वागण्यात काही ना काही शिकण्यासारखं होतं. शोभाताईंच्या प्रत्येक निर्णयामागे कुटुंबाच्या हिताचा विचार होता, हे दीपालीच्या हळूहळू लक्षात येऊ लागलं होतं. एका सकाळी प्रशांतची मोठी आत्या घरी आली. त्या अगदी प्रेमाने बोलणाऱ्या, पण मनात थोडा अहंकार असलेला स्वभाव होता. त्या शोभाताईंशी फारशी मर्जी राखत नसत. "शोभा, तुला हक्काची सून मिळाली की नाही?" त्या मिश्कील हसत म्हणाल्या. शोभाताईंनी गोड हसत उत्तर दिलं, "माझ्या मुलीइतकीच प्रिय आहे ती." दीपालीला हे ऐकून खूप बरं वाटलं. आत्यांनी पुढे विचारलं, "अगं, पण तिला सगळं शिकवलंस का, की अजूनही शिकवते आहेस?" शोभाताई काही बोलणार तोच दीपालीच हसून म्हणाली, "आई फक्त मला शिकवत नाहीत, मी त्यांच्याकडून शिकते आणि त्या माझ्याकडून शिकतात." शोभाताई आश्चर्यचकित झाल्या, पण त्या क्षणी त्यांना अभिमानही वाटला. काही दिवसांनी घरात एक मोठा निर्णय घ्यायचा होता. प्रशांत आणि दीपालीला वेगळं राहायचं का? प्रशांतला ऑफिसपासून जवळ राहायचं होतं, पण तो आईला एकटं सोडू इच्छित नव्हता. "आई, आम्ही तुझ्या मर्जीविरुद्ध काहीच करणार नाही," प्रशांत म्हणाला. शोभाताई थोड्या गंभीर झाल्या. त्यांना मुलाच्या प्रगतीला अडथळा व्हायचं नव्हतं, पण त्या एकट्या कशा राहतील याची चिंता होती. तेव्हा दीपालीने पहिल्यांदाच ठामपणे मत मांडलं, "आई, तुम्ही आमच्यासोबत येणार. हे घर सोडायचं नाही, पण आम्ही कुठेही असलो तरी तुम्ही आमच्यासोबतच राहणार." शोभाताई तिच्याकडे पाहत राहिल्या. "तुला खरंच वाटतं का मी तुमच्यासोबत जावं?" "आई, तुम्ही या घराचा आत्मा आहात. तुम्ही नसाल तर घर घर राहणार नाही." त्या दिवशी पहिल्यांदाच शोभाताईंना वाटलं की ही फक्त सून नाही, माझी मुलगी आहे. काही दिवसांनी घरात एक अडचणीचा प्रसंग ओढवला. सासूबाईंचे वडील आजारी पडले आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. प्रशांत कामात अडकल्यामुळे शोभाताई आणि दीपालीने सर्व जबाबदारी उचलली. दीपाली हॉस्पिटलच्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घालू लागली. डॉक्टरांशी बोलणं, औषध बघणं सगळं ती व्यवस्थित करत होती. शोभाताई तिच्याकडे बघून म्हणाल्या, "तुला या सगळ्याची सवय नाही ना गं, दमली असशील." दीपाली हसून म्हणाली, "आई, तुम्हीही घरासाठी कधीही थकत नाही ना, मग मी का थकू?" त्या दिवशी सासूबाईंना पहिल्यांदा आपलं वृद्धत्व जाणवलं. पण त्याच वेळी त्यांना समाधानही वाटलं. त्यांची सून आता पूर्णपणे कुटुंबाचा आधार बनली होती. सासूबाईंच्या वडिलांची तब्येत हळूहळू सुधारली. घरी परत आल्यावर प्रशांतने दीपालीचा हात धरून म्हणाला, तू खूप मोठं काम केलंस. आईसाठी तू खरंच आधार आहेस." शोभाताईंनीही तिचं कौतुक केलं. "तू खरंच माझी मुलगी आहेस, दीपाली." हे ऐकून दीपालीला तिच्या सासूबाईंबद्दल जे गैरसमज होते ते पूर्णपणे मिटले होते. शोभाताई आणि दीपाली यांच्यातलं नातं आता अधिक घट्ट झालं होतं. घरातल्या छोट्या गोष्टीपासून ते मोठ्या निर्णयापर्यंत त्या एकमेकींशी बोलूनच ठरवू लागल्या होत्या. प्रशांतलाही या बदलाची जाणीव होत होती आणि त्याला हे पाहून खूप आनंद होत होता. एके दिवशी प्रशांतच्या काकांनी फोन केला, "शोभा, यावर्षी आपल्या कुलदेवतेच्या उत्सवासाठी आपल्या घरीच पूजा ठेवायची आहे. सगळे आपल्याकडे येणार आहेत." शोभाताई आनंदल्या. त्या लगेच दीपालीकडे पाहत म्हणाल्या, "यंदाची जबाबदारी मी आणि तू मिळून पार पाडायची." दीपाली खुश झाली. तिला हे जाणवलं की आता सासूबाई तिला घरातल्या मोठ्या जबाबदाऱ्या देऊ लागल्या आहेत. त्या दिवशीपासून घरात तयारी सुरू झाली. पाहुण्यांसाठी जेवण, पूजा साहित्य आणि इतर तयारी व्यवस्थित करणं आवश्यक होतं. दीपालीने सर्व जबाबदारी सांभाळली. उत्सवाच्या दिवशी सगळे नातेवाईक आले होते. एका काकूंनी हसत विचारलं, "शोभा, यावर्षी एवढं सगळं इतकं सुंदर कसं झालं?" शोभाताईंनी कौतुकाने दीपालीकडे पाहिलं आणि म्हणाल्या, "माझ्या सुनेमुळे." हे ऐकून दीपालीला खूप छान वाटलं. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. सणाचा आनंद संपण्याआधीच एक मोठं संकट आलं. त्या रात्री अचानक शोभाताईंची तब्येत बिघडली. त्यांना जोरदार छातीत दुखू लागलं. दीपाली घाबरली. तिने त्वरित प्रशांतला आणि डॉक्टरांना फोन केला. हॉस्पिटलमध्ये नेत असताना शोभाताईंचा हात हातात धरून ती म्हणाली, "आई, काहीही होऊ दे, पण तुम्ही लवकर बऱ्या व्हा. तुमच्याशिवाय हे घर अपूर्ण आहे." प्रशांतही अस्वस्थ होता, पण दीपालीने धीर धरला. डॉक्टरांनी सांगितलं की शोभाताईंना अतिशय दमणूक झाली आहे आणि त्यांना भरपूर आरामाची गरज आहे. दीपालीने ठरवलं, आता घराची जबाबदारी ती पूर्णपणे उचलणार. सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत ती घरातील प्रत्येक गोष्ट नीट पाहू लागली. शोभाताईंना काहीही कमी पडू नये म्हणून ती वेळच्या वेळी औषधं देत होती. एका संध्याकाळी प्रशांतने तिला विचारलं, "दीपाली, तू दमली नाहीस का?" ती हसली आणि म्हणाली, "आईने आयुष्यभर घर सांभाळलंय. आता त्यांना आपल्या प्रेमाची गरज आहे." शोभाताई हे ऐकत होत्या. त्यांच्या डोळ्यात अभिमान चमकला. काही आठवड्यांनी शोभाताईंची तब्येत सुधारली. त्या पुन्हा घरातल्या गोष्टी पाहू लागल्या. एका दिवशी त्यांनी दीपालीला जवळ बोलावलं आणि म्हणाल्या, "दीपाली, आता वेळ आली आहे की तुला या घरची मालकीण म्हणून स्वीकारायचं." दीपाली चकित झाली. शोभाताई पुढे म्हणाल्या, "आजपासून घरातील प्रत्येक निर्णय तू घेणार. मी आहेच, पण आता मला निश्चिंत व्हायचंय."
हे ऐकून दीपालीच्या डोळ्यात पाणी आलं. ती नम्रपणे म्हणाली, "आई, मी तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही." शोभाताईंची तब्येत आता चांगली सुधारली होती. पण त्यांचं मन एका वेगळ्याच विचारात गुरफटून गेलं होतं. त्या आता शांत होत्या, कारण त्यांना खात्री होती की दीपाली हा घराचा खरा आधार आहे. पण प्रत्येक बदलाला विरोध करणारे काही लोक असतातच. प्रशांतच्या आत्याला, मीना आत्याला हे सगळं अजिबात आवडत नव्हतं. एका दिवशी मीना आत्या घरी आल्या. "शोभा, आता सूनबाईचं राज्य झालं वाटतं?" त्या उपहासाने म्हणाल्या. शोभाताई शांतपणे हसल्या. "राज्य नाही गं मीना. मी केवळ माझ्या जबाबदाऱ्या तिला दिल्या आहेत. आता तिनं घर सांभाळावं असं मला वाटतं." "पण इतक्यात का? तू अजून सक्षम तर आहेस," मीना आत्या म्हणाल्या. दीपाली त्यांचं ऐकून शांत उभी होती. ती जाणून होती की काही लोक कधीच बदल स्वीकारू शकत नाहीत. त्या दिवशी मीना आत्या मुद्दाम दीपालीला एक कठीण निर्णय घ्यायला लावला. "हे बघ, घरातल्या जुन्या रीतिरिवाजांमध्ये बदल करणं योग्य नाही. तुझ्या हातून काही चूक झाली तर लोक तोंडावर येतील." दीपाली गोंधळली. तिला नक्की काय करावं कळेना. शोभाताई सगळं शांतपणे पाहत होत्या. त्या दीपालीवरचा विश्वास डगमगू देत नव्हत्या. दुसऱ्या दिवशी घरात एक महत्त्वाची पूजा होती. या पूजेसाठी नेहमी शोभाताई सगळी व्यवस्था करत. पण यावेळी त्यांनी दीपालीला जबाबदारी दिली होती. मीना आत्या नेहमीप्रमाणे टोमणे मारत होत्या, "तू सगळं नीट केलंस ना? काही चूक झाली तर तोंड दाखवायला जागा राहणार नाही." पण दीपाली शांत होती. तिने मनापासून पूजा केली. प्रत्येक विधी अगदी पारंपरिक पद्धतीने केला. घरातले सगळे समाधानी होते. शोभाताई आनंदाने म्हणाल्या, "ही माझी सून नाही, माझी मुलगी आहे." हे ऐकून दीपालीला गहिवरून आलं. त्याच रात्री दीपाली शोभाताईंच्या जवळ बसली आणि म्हणाली, "आई, सुरुवातीला मला वाटलं होतं की तुम्ही खूप कठोर आहात. पण आता कळतंय की तुमच्या प्रत्येक गोष्टीत प्रेम होतं." शोभाताईंनी हसून तिचा हात हातात घेतला. "माझ्या आईनेही मला असंच शिकवलं होतं. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं." तेव्हा मीना आत्या पुढे आल्या आणि म्हणाल्या, "शोभा, मी चुकले. तुझी सून खरोखरच योग्य आहे. मी उगीचच तिची परीक्षा घेत होते." दीपाली हसली आणि म्हणाली, "नाती जपण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण विश्वास टिकवला की हे नातं आणखी सुंदर होतं." त्या दिवसानंतर घरात एक वेगळीच शांती होती. शोभाताई आणि दीपाली आता केवळ सासू सून नव्हत्या, तर आई-मुलीसारख्या झाल्या होत्या.
प्रशांतनेही एक दिवस कौतुकाने दीपालीला म्हटलं, "तू हे घर खरंच सुंदर केलंस." शोभाताई आणि दीपालीने एकमेकींकडे पाहिलं आणि हसल्या. घर हे केवळ चार भिंतींनी बनत नाही, तर प्रेम, विश्वास आणि आपुलकीने त्याला खरं घरपण मिळतं, हे त्यांनी सगळ्यांना दाखवून दिलं होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.